नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे एकूण पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर डॉलर साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज नवीन कांद्याच्या तीनशे गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. आज नवीन कांद्याला तीनशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.